नमस्कार, सुनीता सकपाल्स वर्ल्डमध्ये मी सुनीता तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करीत आहे. आजचा हा माझा व्लॉग आहे ना, खूप खास असणार आहे, कारण मी कोल्हापूरला निघालेली आहे आणि सगळ्यांसाठी एक surprise असणार आहे, कारण कोणालाच माहीत नाही की मी कोल्हापूरला येते असं. तर अचानकपणे माझ्या बहिणीचा पण प्लॅन झाला माझ्यासोबतच येण्याचा. तिची मुलं पाहू शकता आहेत आणि अर्थला बॅट हवी होती, त्यामुळे बॅटही घेतलेली आहे आणि प्रवास खूप छान झाला. आणि आता आम्ही कोल्हापूरमध्ये जस्ट पोचलो आहे सकाळी आठ वाजता.
कुठे आलो आपण?
त्याच्यावर हितिशाची रिॲक्शन बघा.
कुठे आलो? कोल्हापूरला आलो. दीदीकडे जायचं तुला? हं, चला मग आता पाच मिनिटात आपण दीदीच्या घरी पोहोचू. आलो आम्ही.
खाली आले, दूध प्यायला आले.
काळू, माझा काळू आला.
ए, व्हिडिओ बंद करा रे.
नाही ना बंद करणार आम्ही.
ए मोतीचूर आला, मोतीचूर आला, मोतीचूर आला.
आठवण आली ना, आली.
चला.
चला आतमध्ये.
ए, ही आली बघ, पळाली पळाली, आत गेली पळत.
स्नो, स्नो मम्मा आली. स्नो मम्मा आली.
नाही, संपते दोन दिवस.
surprise द्यायचं होतं आम्हाला.
ए, गुदू गुदू करतंय रे, टकलं एक माणूस गुदू गुदू करतंय रे. कशाचं surprise आले.
तिला माहिती आहे मी राहिला.
हिला म्हणते मी, अगं गाडीचा आवाज येतोय कसल्या, बघ बरं खिडकीतनं.
ए स्नोव्या, माझी स्नोव्या. अगं मम्मा ग, अगं मम्मा ग.
अरे, तिला बघून पळाली ती ग.
तिला पण कोणता
येड.
ती मऊबा आत पळाली.
आतमध्ये बघ.
तुम्ही घेऊन पण आला, हे सगळे आले ते आत.
स्नोवी,
कुठे चढतं माहिती होती?
स्नो,
कुठे चढतं?
तू लपली.
अगं माझी गुड्डुली मम्माकडे.
छकुली लपली.
माझी गुड्डुली मम्माकडे येते की तू.
बघते बघ कशी.
अगं माझी गुड्डुली, अगं चिमुली,
अगं ती त्याला पकडलंय.
अगं माझी बबडी, मम्मा आली तुझी.
बॅट घालूया डोक्यात. अगं तू नव्हती आली ना तेव्हा कुठे चढलेली? कुंडी आहे ना पांढरी आपली, तिथं चढलेली. ही ही ही.
माझं बाबू आहे.
स्नो,
यस ना,
राणी.
माझं बाळ आहे.
अरे ते हलकी
दिखा मेरी बॅग, मेरी बॅग दिखा, मेरी बॅग.
त्यापेक्षा हलकी माझी आहे. कशी तू आली बघ.
काय ग कमाल करताय तुम्ही लोक.
ते थोडी आहे.
अशी ते असली टकली माणसं घेऊन आलाय तुम्ही.
मग
असली असली कुठे भेटली ही टकली? असली असली टकली कुठे भेटली?
हाय दादा, गुड मॉर्निंग दादा.
अरे, व्हिडिओ बंद करा यार.
बाबा गेले चिकन.
हजार अठरा
पाहिलेत ना सगळ्यांना कसं surprise मिळालं. आणि ही आमच्या घराच्या बाहेरची झाडं मी तुम्हाला दाखवत आहे. हे ओव्याच्या पानांचं झाड आहे, ओ ओवा येतो ह्याला, आणि ही ओव्याची पानं आहेत, त्याची भजी पण केले जातात. हे सगळ्यात मोठं जे दिसते ते पारिजातकाचं झाड आहे. एवढी छान फुलं येतात आणि सकाळचा सडा पडलेला असतो नुसता दारात, अतिशय छान आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, मी सकाळची शूट नाही घेतली, संध्याकाळची घेतलेली आहे. सदाफुलीची फुलं आहेत सगळी. आणि त्यानंतर इथे सीताफळाचं झाड, ह्याला देखील मध्यंतरी सीताफळं येऊन गेली दोन तीन. आणि तिथे पाहू शकता एक कपडा मम्मीने बांधून ठेवला, तिथे सीताफळ आलेलं आहे, पण कोणी काढून नेतं त्यासाठी तसं ठेवलेलं आहे. आजचा हा सरप्राईजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन छान छान रेसिपींसह आणि नवीन छान छान ब्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या. आणि हे आहे आमचं छोटंसं घर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.